नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना असायलाच पाहिजे. हिंदू मराठी नूतन वर्षाच्या आपणास खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष आपणास सुखसमृद्धीचे, आनंदाची, भरभराटीचे, आरोग्यदायी आपल्या कुटुंबास, आपणा सर्वांस जावो हीच श्रीचरणी प्रार्थना. मित्रांनो, सर्वांना शुभेच्छासुद्धा गुढीपाडव्याच्या. आणि गुढीपाडव्याच्या निमित्तानं काय गुड न्यूज, काय आनंदाची बातमी आहे का साहेब, सांगा ना, आहे का साहेब? दोन दिवस झालं चाललं होतं, परंतु आता एक बातमी आपल्याकडे आली. आता म्हणजे कालच बातमी ही आपल्याकडे आली होती अहिल्यानगर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामधली. आता ही बातमी काय आहे मित्रांनो, तत्पूर्वी चॅनल जर सबस्क्राईब केला ना तर चॅनल सबस्क्राईब करा, लागलीच बेल आयकॉन बटन म्हणजे जे घंटा आहे ते घंटा दाबा आणि त्याला ऑल करा, म्हणजे यूट्यूबचे सगळे व्हिडिओ आपल्याला यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये मिळतील. मित्रांनो, तसेच आपलं जर चॅनल जॉईन जे आहे, जे आपल्याला मेंबरशिप करायची असेल तर मेंबरशिप आहे, त्याच्याच बाजूला thanks म्हणून आहे, ज्या ठिकाणी आपण चॅनलसाठी काय मदत असेल तर मदत करू शकता. मित्रांनो, चला तर जाऊया अहिल्यानगर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ यांनी काय काय तिकडची बातमी आहे ती बातमी तुम्हाला सांगू. नोंदीत सुरक्षा रक्षकांसाठी गणवेश परिधान करणे बाबत परिपत्रक हे त्यांनी जारी केले. आता कधीपासून आहे हे? नोंदीत सुरक्षा रक्षकांना सूचित करण्यात येते की पात्र सुरक्षा रक्षकांना गणवेश, कपडा व इतर साहित्य वाटप करण्यात आलेले आहे. त्यानुसार सुरक्षा रक्षकांनो एक चार म्हणजे एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून गणवेश परिधान करूनच कामाच्या ठिकाणी कर्तव्यास हजर राहावे. एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून मंडळाने विहित आस्थापनामध्ये वितरित केलेल्या सुरक्षा रक्षकांनी कर्तव्यावर संपूर्ण गणवेशामध्ये हजर राहावे, हजर राहणे बंधनकारक आहे. तसेच सदर गणवेश हा स्वच्छ धुतलेला तसेच इस्त्री केलेला व नीटनेटका असावा. तसेच सुरक्षारक्षक कंपनींनी कर्तव्यावर संपल्यानंतर मंडळाचा गणवेश परिधान करू नये, म्हणजे त आपल्या ड्युटीवरच फक्त परिधान करायचा. नागरिक वेशामध्ये म्हणजे सिव्हिल आपला जो ड्रेस आहे तो ड्रेस आपण घालून सुरक्षारक्षक नेमणुकीच्या ठिकाणी विना गणवेशाचे अथवा कर्तव्य संपल्यानंतर मंडळाच्या गणवेशाचा गैरवापर आढळून आल्यास नियमानुसार संबंधित सुरक्षा रक्षकांच्या विरुद्ध योग्य ते कारवाई करण्यात येईल. आवश्यक कामगिरी कामानिमित्त मंडळाचे अध्यक्ष सचिव यांनी भेट भेटीसाठी येताना संपूर्ण गणवेश परिधान करणे बंधनकारक आहे याची नोंद घ्यावी. मंडळाचे नियम व शिस्तीचे प्रत्येकाने पालन करावे. अहिल्यानगर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ यांनी हे कालच परिपत्रक हे जारी केलं आणि त्याच्यानुसार तेथील सुरक्षा रक्षकांना त्यांनी सांगितले की गणवेश परिधान करायचा. आता हा खाकी गणवेश परिधान करण्याकरता अहिल्यानगरने सांगितले, मग मुंबईमध्ये, पुण्यामध्ये, इतर जिल्ह्यामध्ये काय, लवकरच इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा सुरू होईल. आणि मंडळाचे अध्यक्ष हे जसं आल्या आल्या आम्ही मंडळाचे अध्यक्ष अशोक डोके साहेब यांनासुद्धा विचारणा कर केली की साहेब एवढं सर्व काय चाललं आहे, मग आपलं थांबलं आहे कुठं काय?
तर सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष अशोक डोके साहेब म्हणाले की नक्कीच मंगळवारी, बुधवार, गुरुवार ह्या आत्ता कामगार मंत्री महोदय मुंबईमध्ये नाहीत, ते मुंबईमध्ये येतील तर पहिली भेट ही कामगार मंत्री महोदयांची आणि त्यांच्या हस्तेच आपण लगेच वितरित करूया, त्यांच्या हस्तेच सुरक्षा रक्षकांचा गणवेश जो आहे तो वितरित करूया. म्हणजे लवकरात लवकर आपल्यांना ते खाकी गणवेश परिधान करायला मिळणार आहे आणि आपल्या सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा येथे वाटपसुद्धा लवकरात लवकर होईल. याचं कारण याचं कारण असं आहे की मित्रांनो, आता मीही सुरक्षा रक्षक आहे, माझासुद्धा गणवेश खराब झाला आहे मित्रांनो, कुठे उसवणे किंवा अन्य काय होणे. आता सुर गणवेश जसा जसा हे होत जाईल, झिजत जाईल, तसं तसं त्याचे बटणं तुटणे, ह्या सगळ्या काय गोष्टी मित्रांनो होत राहतात. कारण तो गणवेश परिधान आपण ड्युटीवरती करत असतो आणि तो जसा जसा परिधान करत असेल आपण तसा त्याचे झीज होणे स्वाभाविक आहे. अनेक सुरक्षा रक्षकांचे मला फोन येतात, अनेक सुरक्षा रक्षकांचे असे प्रश्न आहेत की साहेब आम्ही तात्पुरता निळा तर गणवेश घेऊ का, घालू का आम्ही, तो तर खरेदी करू का, म्हणजे असे सुद्धा प्रश्न आता उद्भवायला लागलेले आहेत. आणि मग थांबले कशामध्ये? कामगार मंत्री महोदय यांच्या हस्ते ते वाटप करण्याइतपत थांबलेलं आहे. मंगळवार, बुधवार किंवा गुरुवार मित्रांनो, म कामगार मंत्री महोदय ज्या वेळेस सुरक्षा रक्षक मंडळ अध्यक्ष अशोक डोके साहेब असतील, नसतील तर आमचे संघटना लक्ष्मणराव भोसले साहेब, मुंबईमधल्या ज्या काही संघटना असतील त्या संघटना प्रतिनिधी त्या ठिकाणी जातील आणि त्यांना कामगार मंत्री महोदयांना विनंती करतील की साहेब हा खाकी गणवेश जो आहे तो सुरक्षा रक्षकांना परिधान करण्याकरता, कारण सुरक्षा रक्षक मंडळाने नियमावलीसुद्धा खूप छान बनवली. आता ह्यामध्ये तर त्या जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाच्या अध्यक्षांनी जे काही थोडीफार नियमावली आहे ती नियमावली दिली, पण ह्याच्यापेक्षाही चांगली नियमावली आणि कडक नियमावली सुरक्षा रक्षक मंडळ मुंबई यांनी बनवलेली आहे आणि ती अख्ख्या महाराष्ट्रामध्ये लागू होणार आहे. कारण ती पाठवलेली आहे कामगार मंत्री महोदय यांच्याकडे, मंत्रालयामध्ये ती पाठवले आणि तिथून जर ती मंजूर झाली तर संपूर्ण जिल्ह्यामधल्या सुरक्षा रक्षकांना ती लागू असणार आहे आणि त्याचं तंतोतंत पालन तेथील सुरक्षा रक्षकांनी करायचंच आहे मित्रांनो. आता ही आनंदाची बातमी आपल्याला फक्त आता मुंबईमध्ये दिवस, तुम्ही म्हणत असाल की साहेब दिवस समजला असेल लय वारा झाला असता, आता जो काही दिवस असेल, जे काही नियमावली असतील ते कामगार मंत्री महोदय हे जाहीर करतील आणि त्यांच्याच आपण त्याच ठिकाणी आपण स्वतः मी त्या ठिकाणी उपस्थित असेल मित्रांनो, त्यांच्याच हस्ते त्यांच्याच मुखातून ते तारीख असेल, ते काही गणवेशाचं जे काही नियमावली असतील ते नियमावली, ते तारीख, ते सर्व काही कामगार मंत्री महोदय सांगतील, हे लवकरच सांगतील, लवकरच. मित्रांनो आपण असं नको एक समजू की त्यांनी परिधान केलं म्हणजे आपण परिधान करायचं का, असं काही गैरवापर कुणीही करू नका. ज्या ठिकाणी जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ आहेत, जोपर्यंत जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ किंवा सुरक्षा रक्षक मंडळ नोटीस काढत नाही, परिपत्रक काढत नाही, तोपर्यंत गणवेश परिधान करू नये मित्रांनो. आपण ज्या ठिकाणी काम करतो त्या ठिकाणी आत्ता जो आहे तोच गणवेश परिधान करायचा. हा गणवेश कधीपासून परिधान करायचा नाही, नवीन गणवेश कधीपासून परिधान करायचा, असं सगळं काही बनवलं मित्रांनो, नियमावली सगळं काही बनवलेले आहे. फक्त कामगार मंत्री महोदय एवढंच राहिलेलं आहे मित्रांनो. आणि नक्कीच आम्ही त्या ठिकाणी जाऊ मंत्री महोदय. मित्रांनो, तुम्हाला एक किस्सा सांगतो, आता आठवला तो किस्सा. आम्ही प्रधान सचिव मॅडमकडे गेलो होतो ज्यावेळेस आपल्याला गणवेश बदली करायचा होता ना, म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबरची गोष्ट असेल, दिवाळीच्या आसपासमधली गोष्ट असेल मित्रांनो. आणि काम कामगार मंत्री महोदय आधी हे संपायच्या आचारसंहिता लागायच्या आधी आचारसंहिता लागायच्या आधी मित्रांनो त्या ठिकाणी पोहोचलो होतो आणि गणवेश आपलं सगळं काय चाललं होतं. या सगळ्या काही गोष्टी आमचे हर आमचे प्रकाश बंधू आमचे मुरबाडचे, ते अक्षरशः प्रधान सचिव मॅडमचे पाय धरले तिथले सुरक्षा रक्षकाने. साहेब मॅडम हे गणवेश बदली करा, लवकरात लवकर गणवेश बदली करा. इतकं मित्रांनो आपल्यासाठी सर्वजण करतात, त्यांचा त्याग आहे, सर्वांनी मेहनत तेवढी घेतलेली आहे. म्हणून कृपया कोणीही त्याचा गैरवापर किंवा इतर काही गोष्टी करू नयेत. थोडंसं थांबण्यास विनंती माझ्याकडूनही आहे, आपल्या चॅनलकडून पण आहे आणि सर्वांच्याकडूनच आहे. आता झालंच, लवकरच होईल अशी आपण अपेक्षा करूया आणि होणारच मित्रांनो. अपेक्षा काय, आपण जाणारच आहोत, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका मित्रांनो. आपल्या सुरक्षा रक्षणासाठी आपण काही पण मंत्री महोदयांची भेट होणार होणार म्हणजे घेणार घेणार म्हणजे घेणार, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. कुठेही जाऊन त्यांना भेटायचं, मंगळवार बुधवार गुरुवार ह्या असतात त्या दिवशी, त्या दिवशी भेट होणारच आणि त्या सगळ्या काही गोष्टी लवकरच क्लिअर होतील. तो तुर्तास आपण थांबूया मित्रांनो. हे मी जवळजवळ चार पाच वेळा सांगितलं आता. <laughs> व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.